नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जे काही व्हिडिओमध्ये बघताय हे पालघरमधील पाचबत्ती परिसरातील काम आहे. नगर परिषदेच्या अखत्यारीतील हे काम आहे. अगदी रहदारीच्या रस्त्यावर गेले 8 दिवस हे काम चालू आहे. पाईप टाकण्याचं हे काम चालू आहे, आपण बघतोय. ऐन पावसाळ्यात हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. अख्खा उन्हाळा गेला तोपर्यंत हे काम हाती घेतलं नव्हतं. बघू शकता आपण, हे गटर बांधण्याचं काम चालू आहे. इथे टेलिफोनच्या काही वायरी तुटलेल्या आहेत. या बघा, या टेलिफोनच्या वायरी आहेत, या खोदकामामध्ये तुटलेल्या आहेत. हा पाचबत्ती परिसर आहे. बघू शकता आपण वाहनांना कसा त्रास होतोय, नागरिकांनाही. रस्त्याच्या दुतर्फा हे असं गर्डर काढून ठेवलेलं आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होते, सामान्य नागरिकांना चालण्यासही त्रास होतो. बघू शकतो आपण, या टेलिफोनच्या वायरी आहेत जे काम आता हाती घेण्यात आलेलं आहे. आणि काल रात्री जोरदार पाऊस सुद्धा इथे कोसळला, त्यामुळे हे काम आणखी किचकट होण्याची शक्यता आहे. ऐन पावसाळ्यात प्रशासनाला जाग आली आहे असं आपण म्हणू शकतो. आता बघा, पाऊस चालू झाला आहे आणि अशामध्ये या लोकांची तारांबळ उडते कामगारांची. कशा पद्धतीने हे लोक आता ताडपत्री अंथरून हे काम करत आहेत तुम्ही बघू शकता. या टेलिफोनच्या वायरी होत्या ज्या तुटल्या होत्या आणि त्या आता पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी कामगार लागलेले आहेत. बघू शकतो आपण, म्हणजे किती हा भोंगळ कारभार आहे आपण बघू शकतो. हा पाचबत्ती परिसर आहे बघा. पाचबत्ती इथे 4 रस्ते जोडले जातात. इथे एखादी ट्रेन संध्याकाळी आल्यानंतर किंवा एखादी मोठी बस आली त्यावेळी खूपच भरपूर अशी गर्दी होते आणि चारही बाजूला ट्रॅफिक जाम होते. साधारण अर्धा ते 1 तासापर्यंत ही ट्रॅफिक कधी कधी हटत नाही. ह्याला जबाबदार कोण?